गेल्या काही महिन्यांपूर्वी बावनकुळे यांनी डॉक्टर तुषार शेवाळे यांच्या घरी जाऊन केलेल्या बीजारोपणास अखेर पारवी फुटलीच आणि अपेक्षित असलेला डॉक्टर शेवाळे यांचा भाजप पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामुळे कसाबसा काठावर लटकू पाहणाऱ्या काँग्रेस उमेदवाराची कडेलोटाची शक्यता मात्र वाढली आहे.
अरे भारतीय जनता पार्टीचा बोलो जय जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजा भवानी यांना प्रथम वंदन करतो. आजच्या या भारतीय जनता पक्षाच्या मेळाव्या प्रसंगी इथे उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आपल्या माजी मंत्री आदरणीय आमदार जयकुमारजी रावळ साहेब, माजी केंद्रीय मंत्री त्याचबरोबर विद्यमान खासदार आदरणीय सुभाष बाबा डॉक्टर सुभाष बाबा भामरे, भावी खासदार आणि माजी आणि भावी दोन्ही, त्याचबरोबर मंचावर असलेले आमचे मालेगावचे सुनील आबा गायकवाड, जिल्हाध्यक्ष माननीय मंगलजी कसबे सर, त्याचबरोबर नक्कीआबा गिल, मालेगावचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि इथं असलेले आमचे अनुपजी अग्रवाल, गजाननजी अंबकर साहेब, त्याचबरोबर आमचे नितीनजी पोकळे, आबा गायकवाड साहेब आमचे, त्याचबरोबर आदरणीय मनीषाताई पवार कसबे साहेब, त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बबनराव चौधरी साहेब आणि त्याचबरोबर राम वधाणे साहेब, मंचावर असलेले आणखी आमचे दादासाहेब जाधव, मदन बाबा गायकवाड, देवाभाऊ पाटील, माझ्या समवेत यांनी पक्षात प्रवेश केला असेल मालेगाव तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र ठाकरे, डॉक्टर राजेंद्र खैरनार, गोटू नाना पाटील, गोपालजी चव्हाण, डॉक्टर प्रमोद सोनवणे हे प्राथमिक सर्व प्रवेश झालेला आहे. माझ्यासमोर असलेले सर्व सन्माननीय भाजप पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय कार्यकर्ते, बांधवांनो, आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एक वेगळा दिवस आहे की ज्यांनी या आयुष्याला एक वेगळी कलाकृती दिलेली आहे.
मी आधीपासून राष्ट्रीय विचाराचा माणूस आहे. बालपणामध्ये प्राथमिक संघाचं काम मी केलेलं आहे, अनुभव घेतलेले आहे. त्याचबरोबर पुढे कॉलेजला गेल्यानंतर वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर मालेगावची वैद्यकीय सेवा चालू केली. त्यावेळेला सुरुवातीचे काही सात आठ वर्ष मी वनवासी कल्याण आश्रमाचं सुद्धा काम केलं. त्याच वेळेला मला भाजपमध्ये उमेदवारी आदरणीय आमचे नेते सुरेश नाना निकम त्यावेळी जिल्हा अध्यक्ष होते, त्यांनी सांगितलं जिल्हा परिषद आमच्याकडे लढवतो भाजपकडनं. पण त्यावेळेला इतर काही गोष्टी अशा घडल्या की मला त्यावेळेला उमेदवारी करता आली नाही. नाहीतर मी तेव्हापासून आपल्या सर्वांच्या सोबत राहिलो असतो. पण जरी वेळ उशीर झाला तरी ते दुरुस्त आहे, परंतु मी आधीपासून राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहे. त्याचबरोबर गेल्या दहा वर्षापासून आदरणीय मोदी साहेबांनी देशाची जी प्रगती केलेली आहे त्या देशाच्या प्रगतीकडे बघून अतिशय नेत्रदीपक प्रगती झालेली आहे. डोळे दिपलेले आहे की ह्या देशाने अख्ख्या जगामध्ये आपलं एक नवीन स्थान निर्माण केलेलं आहे की जे स्थान यापूर्वी कधी नव्हतं. त्याचबरोबर मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये जे लहानपणी मी स्वप्न पाहिलं होतं ते तीन स्वप्नापैकी दोन स्वप्न पूर्ण झालेले आहेत. पहिलं स्वप्न तीनशे सत्तर कलम हटवण्याचं, ते त्या काळामध्ये त्यांनी मोदी साहेबांनी करून दाखवलं. ही हिंमत फक्त मोदी साहेबांची आणि सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना होती. त्यानंतर जे कधी न होणारी गोष्ट होती राम मंदिराची, ती राम मंदिराची बांधणी आणि रामललाची प्राणप्रतिष्ठा ही पण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते झाली. ते दुसरं स्वप्न साकार झालं. तिसरं स्वप्न अजून बाकी आहे, या पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्या सगळ्यांच्या साथीने पूर्ण करायचं आहे, ते म्हणजे समान नागरिक कायदा आपल्याला आणायचा आहे. त्याच्यासाठी हा प्रवेश माझा प्रवेश फक्त देशाच्या हितासाठी आहे. मोदी साहेबांना पाठिंबा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा आहे. मी कुठल्याही राजकीय महत्वाकांक्षेने आज भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही. माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी विनंती करून सांगतो, मी कोणाच्याही पदामध्ये कोणाच्या मार्गामध्ये मी कधीही अडसर ठरणार नाही. मी माझं काम जे पक्षाने सांगितलेलं असेल, ती जबाबदारी टाकलेली असेल, ती मी अतिशय प्रामाणिकपणे आणि प्राणपणे पार पाडेल. बांधवांनो, आपल्याला प्रदेशाध्यक्ष असे लाभलेले आहेत की गेल्या चार पाच महिन्यापूर्वी एका काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी स्वतः भाजपचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांच्या घरी आले होते. मला इतका विशेष वाटला की साहेबांनी सदिच्छा भेट दिली. ती सदिच्छा भेट देणारे हे पहिले प्रदेशाध्यक्ष आमच्या घरी वाटले. खूप आम्हाला आनंद वाटला. अक्षरशः बावनकुळे साहेबांचं आजचं काम म्हणजे अक्षरशः पायाला भिंगरी बांधल्यासारखं ते पूर्ण महाराष्ट्रात फिरत आहे. अनेक लोकांना त्यांनी जोडलेलं आहे, अनेक लोकांना त्यांनी भाजपच्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणलेलं आहे. असे हे बावनकुळे साहेब आणि आमचे नेते आदरणीय साक्षीदार आदरणीय आपले आमदार जयकुमार भाऊ आहेत, आदरणीय खासदार भामरे साहेब आहेत आणि मंचावरील सर्व भाजपचे पदाधिकारी आहेत.
काँग्रेसचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष, ज्यांच्याकडे धुळे मतदारसंघ सुद्धा आहे आणि ज्यांनी काँग्रेसमध्ये ही उमेदवारी मिळावी, एक इमानदार सच्चा कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काँग्रेसचं अनेक वर्ष काम केलं, एक सच्चा इमानदार कार्यकर्ता ज्यांनी अनेक वर्ष ज्यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये सक्रिय काम केलं आणि आज मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि संकल्पाला साथ देण्याकरता माननीय तुषार शेवाळेजी जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सोबतच माननीय रवींद्र ठाकरेजी, राजेंद्र ठाकरेजी यांच्याही टाळ्या वाजवा. राजेंद्र.